लक्ष द्या, आगामी परीक्षेसाठी खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न. निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. निवडणूक आयोग सध्या चर्चेमध्ये आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे कलम तीनशे चोवीस नुसार. निवडणूक आयोग बनला पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. केंद्रीय निवडणूक आयोगाचे पहिले नियुक्त आयुक्त होते सुकुमार सेन. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त सांगा, नायगावला प्रश्न विचारण्यात आला होता, तर ते आहेत सुकुमार सेन. पहिल्या आहेत महिला रमा देवी आणि आज आहेत ज्ञानेश कुमार. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आज मुख्य आयुक्त सांगा, तर ज्ञानेश कुमार यांचं राज्य आहे केरळ. निवडणूक आयोगाची स्थापना कलम तीनशे सव्वीस नुसार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार कलम नंबर तीनशे सव्वीस नुसार. आता हे झालं केंद्रातलं. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये, ज्याची तारीख आहे सव्वीस एप्रिल. सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाली. आज राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. ह्याच्या अगोदर होते यू पी एस मदान. हे पण नाव चांगलं लक्षात ठेवा. याच्या आधी कोण होते तर यू पी एस मदान. हे कितवे होते तर सहावे. आज कितवे आहेत तर सातवे. आणि राज्य निवडणूक आयोगाचे पहिले सांगा तर डी एन चौधरी. हे डी एन चौधरी आहेत राज्य निवडणूक आयोगाचे पहिले आयुक्त. केंद्रीय निवडणूक आयोग काम करतो लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद यांच्या निवडणुका घेण्याचं काम. आणि राज्य निवडणूक आयोग करतो ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका घेण्याचं काम. मुख्य प्रश्न होता निवडणूक आयोगाची स्थापना सांगा, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. Thank you.